नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो परत एकदा राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे, एकात्मतेच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील आहे आणि म्हणूनच आवर्जून या विषयाकडे आपलं लक्ष वेधत आहे. काँग्रेसचे नेते राहूल गांधी यांनी काँग्रेसच्या मुख्यालयाच्या उद्घाटनाच्या वेळी केलेल्या वक्तव्यामुळे देशात एकच गदारोळ उठलेला आहे. जे जे संविधान प्रेमी आहेत, मग ते भाजपाचे समर्थक असो किंवा नसो, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हितचिंतक असो किंवा नसो, पण जे जे संविधान प्रेमी आहेत, जे ह्या देशाच्या एकात्मतेवर ज्यांचा विश्वास आहे, अशा प्रत्येकाला ह्या राहूल गांधींच्या वक्तव्याचा निषेध करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. राहूल गांधींनी आपल्या वक्तव्याने पुन्हा एकदा आपल्याच पक्षाला म्हणजे काँग्रेसला अडचणीत आणलेलं आहे. 2014 साली काँग्रेसची सत्ता गेली आणि ती 2024लाही परत मिळवता आलेली नाही आहे. त्यामुळे सत्ता जाण्याची अस्वस्थता, दुःख आणि त्यातून होणारी चिडचिड ह्यातून राहूल गांधींची वक्तव्य होत आहेत. भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांना विरोध करणं स्वाभाविक आहे, ती त्यांची राजकीय भूमिका आहे. त्यामुळे असा विरोध करण्यात गैर काय नाही. पण हा विरोध गेल्या 2014 नंतर हळूहळू द्वेषात रूपांतरित झालेला आहे आणि काँग्रेस विरोध करते म्हणूनच काँग्रेसनी एक जी इकोसिस्टीम वर्षानुवर्ष विकसित केलेली आहे तीही भाजप संघाचा द्वेष आणि विरोध करते. त्यातूनच हिंदू विरोधी अभियान, वेगवेगळ्या मोहिमा, हिंदू विरोधी वक्तव्य दिली जातात. 2014 पूर्वी आपल्या लक्षात आले, हिंदू दहशतवाद हा असाच बोकांडी बसवण्याचा प्रयत्न केला गेला होता. आता राहूल गांधी काय म्हणलेले आहेत की आमचा लढा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि इथल्या यंत्रणांच्या विरोधात आहेच. मंडळी, इथल्या यंत्रणा म्हणजेच इथल्या संविधानाच्या आधारे घटनात्मक ज्या व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत त्या विरोधात आता आम्ही युद्ध करू अशा प्रकारची भाषा राहूल गांधी यांनी वापरलेली आहे. होय मंडळी, यात कुठलीही अतिशयोक्ती नाही किंवा त्यांच्या वक्तव्याचा चुकूनही विपर्यास नाही. राहूल गांधींचं जर बोलणं आपण नीट ऐकलं तर त्याचा अर्थ असाच आणि एवढाच निघतो. JNUच्या कॅम्पसवर तुकडे तुकडे गँग जी भाषा वापरते त्याच स्वरूपाची भाषा राहूल गांधी यांनी काँग्रेस मुख्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने वापरलेली आहे. 99 खासदार आल्यानंतर जी एक काय म्हणता येईल ज्याला, आपण त्या सत्तेच्या जवळ जातोय की काय असं वाटू लागल्यामुळे त्या 99 खासदारांच्या जीवावर अशा प्रकारची राहूल गांधी भाषा करतायत. ही देशाच्या एकात्मतेला अतिशय घातक आहे, राष्ट्रीय ऐक्याला सुरुंग लावणारी आहे आणि सत्तेकरता आम्ही कुठपर्यंत जाऊ तर थेट आमच्या देशात आमच्या देशवासियांविरुद्ध आम्ही युद्ध पुकारू अशा प्रकारची एक धमकी राहूल गांधी यांनी दिलेली आहे. 2014, 2019, 2024 नुकतीच झालेली महाराष्ट्राच्या विधानसभेतलं यश किंवा हरियाणात मिळवलेलं यश, अशा वेळी ज्या ज्यावेळी काँग्रेस पराभूत झालेली आहे त्यावेळी मतदारांना सुद्धा लोकशाही विरोधी ठरवण्यापर्यंत काँग्रेसनी मजल मारलेली आहे. आणि काँग्रेसची ही जी भाषा आहे ती देशातले पुरोगामी, सेक्युलर, लिबरल सर्व माध्यमकर्मी तीच भाषा बोलतात. आपण जर निवडणुकीच्या काळातली, निवडणूक निकालानंतरची जर विश्लेषण ऐकली 2014 पासून जर, तर आपल्याला हे स्पष्टपणे दिसून येईल की थेट मतदारांवरही आरोप केले गेलेले आहेत, मतदारांच्या विरोधातही थेट भूमिका घेतली गेलेली आहे. त्यामुळे हे सगळं चाललंय काय? राजकारण करावं लागतं, राजकारण केलं जातं, एका मर्यादेपर्यंत राजकारण करतात हे लोकांना कळतं, पण कोणत्या थराला आपण चाललेलो आहोत, सत्ता नाही, खुर्ची नाही, याची अस्वस्थता किती आहे, तर आता काही झालं तरी आम्ही थेट तुमच्या विरोधातच उभे राहू आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रसंघ आणि देशातील यंत्रणांच्या विरोधात, म्हणजेच एका अर्थाने इथल्या नागरिकांच्या विरोधात आम्ही जायला पुढे मागे आता बघणार नाही, अशा प्रकारची भाषा केलेली आहे. याच भाषेमुळे राहूल गांधींनी आपल्या पक्षाला अडचणीत आलंय, कारण हे बॅकफायर झालेलं आहे, बुमरँग झालेलं आहे. अशा प्रकारची राहुल गांधींची भाषणं ही ते कोणाच्या सांगण्यावरनं करतात, कोणाच्या सल्ल्यावरनं करतात हे बघावं लागेल. भाजपचे विरोधक असलेले काँग्रेसजन जे जुने आहेत, जाणते आहेत, ज्यांचा राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे, ते अशा प्रकारची भाषा करू देणार नाहीत किंवा अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता पाठबळ देणार नाहीत. मग अशा प्रकारची वक्तव्य येतात कुठून? ती साता समुद्रा पारच येत आहेत का? या देशाचे जे देशाची प्रगती ज्यांना बघवत नाही, या देशाचा विकास होतोय ज्यांना आवडत नाही, हा देश एका सूत्रात बांधला जातोय आणि जातपात, पंथ, भाषा असे भेदांच्या पलीकडे जाऊन एक एक देश म्हणून उभा राहतोय असं ज्यांना नको आहे त्या सगळ्या मंडळींचे समर्थक म्हणून राहूल गांधी काम करतायत का, अशी शंका मंडळी निश्चितपणे येते. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांनी राहुल गांधींच्या विधानाचा समाचार घेणं स्वाभाविक होतं, तो घेतलेलाच आहे. अशाच प्रकारचे ठोस भूमिका ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी, आता महेश जेठमलानी हे भाजपचे समर्थक आहेत, ते त्यांचे वडीलही भाजपच्या स्थापनेपासून होते, ही सगळं बरोबर आहे, पण महेश जेठमलानी हे ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून ओळखले जातात. संविधानाचा अभ्यास आहे, घटनेचा अभ्यास आहे आणि कायद्याचा अभ्यास आहे. त्यामुळे महेश जेठमलानी सारखी मंडळी ज्यावेळी या वक्तव्याची दखल घेऊन बोलतात ते फार महत्त्वाचं आहे. आपण महेश जेठमलानी यांनी एक्सवर म्हणजे त्यांच्या भूमिकेवर सोशल माध्यमात काय म्हटलंय त्यातल्या काही गोष्टी बघू. Rahul Gandhi statement today that this fight is against the Indian state is dangerous in the extreme. In effect, he has shed the facade of owing allegiance to the Indian state. This is deeply troubling because since Sonia Gandhi took over leadership of Indian National Congress, Rahul Gandhi has signed an MOU with CCCP, the content of which are undisclosed. Senior Congress leaders have sought Pakistan help to overthrow the NDA government led by Mr. Narendra Modi, and Sonia and Rahul have made common cause with George Soros, a self-styled philanthropist with links to the CCCP, the Muslim Brotherhood and the Democratic Deep State, who has designs to fashion the Indian state so as to make it subservient to his interest. म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे. राहूल गांधींच्या वक्तव्याच्या निमित्ताने सोनिया गांधींच्या भूमिकेकडे त्यांनी आपलं लक्ष वेधलेलं आहे आणि जॉर्ज सोरोस यांचा उल्लेख त्यांनी जाणीवपूर्वक केलेला आहे. या जे जॉर्ज सोरोस यांना नुकताच पायउतार होणाऱ्या अमेरिकेच्या अध्यक्षांनी म्हणजे बायडन यांनी सर्वोच्च पुरस्कार अमेरिकेतला दिलेला आहे. त्यामुळे परत एकदा परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा आणि परदेशी नागरिकत्व कशा प्रकारे पुढे येत आहे हे यातनं याकडेच त्यांनी ज्येष्ठ विधिज्ञ महेश जेठमलानी यांनी आपलं लक्ष वेधलं गेलेलं आहे. ते पुढे म्हणतात, Already Sonia Gandhi has been exposed in her co-leadership of a Soros funded organization which proclaims independence for Jammu and Kashmir. आता हे बघा, म्हणजे किती कुठून ही सगळी सूत्र जात आहेत, काय प्रकारचे चीनचा उल्लेख त्यांनी केलेलाच आहे, जम्मू काश्मीरच्या संदर्भातली भूमिका काय होती त्याकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे. Rahul Gandhi has thrown down the gauntlet before the Indian state. The Indian state needs to pick up the gauntlet, else what use new provision section 152 of Bharatiya Nyaya Sanhita, which replaced the old colonial provision with the words, whoever by words either spoken or written endangers sovereignty or unity and integrity of India shall be punished with the imprisonment for life, etc. Time for Indian state to call out. अशा प्रकारची भूमिका थेट महेश जेठमलानी यांनी मांडलेली आहे आणि अशा प्रकारचा निषेध सर्व स्तरातून होत आहे.
मंडळी, आपण जे सावध राहिलं पाहिजे, ते जागरूक राहिलं पाहिजे ते याच मुद्द्यावर. मुद्दा भाजपची बाजू, संघाचं समर्थन किंवा राहुल गांधींचा विरोध इतका मर्यादित नाहीये, तर सत्तेकरता कुठल्या थराला राजकारण जातंय याकडे आपण लक्ष वेधलं पाहिजे. 2024च्या निवडणुकीतला प्रचार काय होता? संविधान खतरे में आणि संविधान बदलणार. आता संविधानालाच आव्हान देण्याची भाषा एका अर्थाने काँग्रेसच्या मुख्यालयाचं उद्घाटन करताना राहूल गांधी यांनी केली असं आपल्याला वाटत नाही का? मंडळी, मॅक कट्टा नेमकं ह्याच गोष्टी शोधत असतो आणि हेच आपल्यासमोर मांडत असतो की आपण बघा, आपण ठरवा, आपण निवडा, पण आपल्या अवतीभोवती जे काही चाललंय त्याविषयी जागरूक राहा. राहुल गांधींना या देशाचं पंतप्रधान व्हावंसं वाटणं यात काही गैर नाही, महत्वाकांक्षा असणं यात काही चूक नाही, ते स्वाभाविक आहे. मुळातच महत्वाकांक्षेमुळेच माणूस कार्यरत राहतो आणि काही त्या दृष्टीने पावलं टाकतो. पण आपली महत्वाकांक्षा पूर्ण करण्याकरता आपण काय पणाला लावतोय याचं जर मंडळी भान हरवलं तर जे काही तयार होतं ते अराजक तयार होतं. आत्ता दिल्ली विधानसभा निवडणुकांची घोषणा करताना मुख्य निवडणूक आयोगांनी तारखांच्या घोषणा करण्यापूर्वी नेमकं याचकडे लक्ष घेतलं होतं की तुम्ही व्यवस्थांवर टीका करता, निवडणूक आयोगावर टीका करता, EVMवर संशय व्यक्त करता, म्हणजे एका अर्थाने इथल्या व्यवस्थांचा अपमान करता, इथल्या यंत्रणेशी द्रोह करता, म्हणजे अप्रत्यक्ष म्हणून जे भारतीय म्हणून जे जे काही आहे त्याच्याशी तुम्ही द्रोह करत आहात. मंडळी, हा मुद्दा खूप गंभीर आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. भविष्यात काय वाढून ठेवलंय हे आपल्याला बघावं लागेल. मंडळी, मॅक कट्ट्यावर आपण एक नेहमी उल्लेख करतो की एकीकडे आहे आपलं रोजचं जगणं, आपले रोजचे संघर्ष, आपलं घर, आपलं कुटुंब आणि आपला परिसर, आणि त्याच वेळी अशा कळत न कळत आपल्या जगण्यावर परिणाम करणाऱ्या घटनाही घडत असतात. म्हणून अशा घटनांचा वेध आवर्जून मॅक कट्ट्यावर घेतला जातो. मॅक कट्ट्यावर आज इतकंच, आपण इथेच थांबूया. मॅक कट्टा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.